नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटी दोन हजार चोवीस चा अंतिम निकाल लागलेला आहे. या निकालाद्वारे आता विद्यार्थ्यांचे मार्क्स बघून तुम्हाला आता टेटची तयारी करायची आहे. ऑलरेडी तुम्ही टेटची तयारी करत असालच, पण हा अंतिम निकाल एकदा बघून घ्या. अंतिम उत्तर सूची पण बघायला मिळते तुम्हाला. तुमची पीडीएफ, तुमचा जो रिझल्ट आहे तो पीडीएफ मध्ये डाउनलोड पण करता येतोय. आणि त्यानंतर उत्तर सूचीनुसार तुम्हाला जर कमी मार्क वाटताय तर काय करावं लागेल, कुणाचा रिझल्ट दिसत नाही काय करावं लागेल, कुणाचा रिझल्ट राखून ठेवला त्यांनी काय करायचंय, या संदर्भात एक नोटिफिकेशन आलेलं आहे. तो नोटिफिकेशन पोर्टलला किंवा महाटेटच्या वेबसाईटला आलेला आहे. थोडक्यात ते तुम्हाला समजून सांगतो. आणि दुसरं, पुढचे व्हिडिओ माझे येणारे व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण आता टेटची पुढची तयारी कोण ओपन मधून जाणार, कोण कॅटेगरीमधून जाणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण बघूया निकाल बद्दलचं काय परिपत्रक आलंय, निकाल कसा डाउनलोड करायचा आणि निकाल दिसत नाही, कमी मार्क पडले, राखून ठेवला असेल तर काय करायचं. तिकडे जाण्यापूर्वी तुम्ही जर तयारी करत असालच किंवा आता तयारी करायची असेल तर तयारी लागा टेट दोन हजार पंचवीसच्या, कारण टेट दोन हजार पंचवीस होणार. टीईटी घेतली याचा अर्थ टेट दोन हजार पंचवीस घेणंच आहे, हा पण नीट लक्षात घ्या. आणि यासाठी तुम्हाला live plus recorded Guru four point O ची बॅच लॉन्च झालेली आहे. यामध्ये पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करते. ही बॅच तुम्ही लगेच परचेस केली तर दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. बॅच सुरू होऊन म्हणजे मागच्या डिसेंबरमध्ये बॅच चालू झाली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण शिकवलं जाणार आहे, पूर्ण अभ्यासक्रमानुसार आहे. मागच्या वर्षाचा रिझल्ट जर बघितला तर एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड शिक्षक म्हणून करण्यासाठी ही पूर्ण टीम काम करत होती. असाच रिझल्ट परत ह्या वर्षी आपल्याला द्यायचा आहे टेट दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून. सो कामाला लागा. बरेचसे विद्यार्थी ऑलरेडी तीन बॅचला जॉईन झाले, चौथी बॅच तुमच्यासाठीच आहे. सो लगेच जॉईन करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, हे पुस्तक सुद्धा तुम्हाला टेटसाठी, टीईटी साठी तर पुस्तक अवेलेबल आहेच, पण टेटचं सुद्धा पुस्तक तुम्हाला अवेलेबल झालंय, जे बाळासाहेब बोडके सरांचं पुस्तक आहे, इंग्लिश लँग्वेजचं पुस्तक आहे. तुम्ही लगेच ऑर्डर केलं तर एक एकशे सत्तर रुपयामध्ये तुम्हाला कुरिअर प्लस कुरिअर चार्जेस तुमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. आता ही हे निकाल आला त्याचं प्रसिद्धी पत्रक आहे. बघा, महाराष्ट्र शिक्षण पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस नोव्हेंबर चोवीस मध्ये झालेली एक्झाम आहे. प्रसिद्धी पत्रक बघा काय सांगतंय. प्रसिद्धी पत्रकात सांगितलं त्यांनी की ही जी एक्झाम आहे ती दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला घेण्यात आलेल्या घेण्यात आली होती. त्यानंतर या एक्झाम मध्ये, या पेपरमध्ये बघा, शिक्षक पात्रता परीक्षा, त्याला आपण MahaTET दोन हजार चोवीस म्हणतो. पेपर वन, पेपर वन कुणासाठी होता? पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी पात्रता होण्यासाठी. दुसरा पेपर कुणासाठी होता? पेपर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पात्र होण्यासाठीचा पेपर होता. असे दोन्ही पेपर ह्या दिवशी झाले होते. आणि अंतरिम निकाल कोणत्या वेबसाईटवरती? महाटेट डॉट इन या वेबसाईटवरती आलेला आहे. मग हा अंतरिम निकाल म्हणजे उत्तर सूची कशी बघायची आणि तुमचा hall ticket, sorry hall ticket आलं, आन्सर किंवा तुमचं प्रमाणपत्र निकाल कसा डाउनलोड करायचा थोडक्यात समजून घेऊया. बघा, यामध्ये पुढची माझी काही व्हिडिओ येणार आहे, टेटची तयारी कशी करावी आणि टीईटी मार्क्स आणि टेट मधून आता टीईटीचे तुम्हाला पडलेले मार्क्स आणि टेट मधून कशी होणार तुमची निवड, ओपन की कॅटेगरीमधून होणार, हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. सो तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट आमच्याकडनं मिळेल. आता बघा, अंतिम उत्तर सूची कशी बघायची आहे, तुम्ही महाटेट डॉट इन या वेबसाईटला जायचंय. इथे गेल्यानंतर तुम्हाला इथे मुख्य पृष्ठावरती सगळ्या सूचना दिल्या त्यांनी. बघा, महाटेट ही तुम्हाला मी आता नोटीस दाखवतो, ती नोटीस इथे आहे. त्यानंतर महाटेट अंतिम उत्तर सूची उर्दू पेपर टू ची हे इथे प्रसिद्धीपत्रक आहे आणि महाटेट दोन हजार चोवीस अंतिम उत्तर सूची प्रसिद्धीपत्रक इथे आहे. तुम्हाला टिक करायचं याच्यावरती, याच्यावरती टिक केलं की तुमच्या समोर ओपन होते बघा इथे अंतिम उत्तर सूची. मग तुमचा पेपर फर्स्ट आहे, मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नड ह्या सगळ्या माध्यममध्ये. पेपर टू आहे बघा गणित विज्ञानाचा इथे आहे आणि पेपर टू सामाजिक शास्त्राचा इथे आहे. अंतिम उत्तर सूची इथे क्लिक केलं की उत्तर सूची ओपन होणार आहे. आता प्रश्न असा आहे की सर मी उत्तर सूची ओपन केली, फॉर एक्झाम्पल मी मराठी माध्यममध्ये होतो, ओपन केली, पहिल्या पेपरला मला ह्या उत्तर सूचीनुसार माझ्याकडे बघितलं तर मला मार्क पडत आहे नव्वद किंवा ब्याण्णव मार्क पाहिजे होते, पण मला कमी पडत आहे, मी काय करू आता? हा काही जणांचा प्रश्न आहे. सो त्याच्यावरती आन्सर मी देणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यांनी प्रसिद्धी पत्रकात सांगितलं पण आहे, ती प्रोसेस फक्त फॉलो करा. आता पुढे घेऊन जातो, तुम्हाला जर निकाल डाउनलोड करायचा आहे तुमचा स्वतःचा पीडीएफ स्वरूपामध्ये, अजून ओरिजिनल कॉपी मिळते का नाही, ओरिजिनल कॉपी तुम्हाला शिक्षण अधिकारीकडनं मिळणार आहे. कधी मिळणार आहे त्याचं प्रसिद्धी पत्रक येईल तेव्हा तुम्हाला जाऊन तुमच्या लोकेशननुसार शिक्षण अधिकारी ऑफिसला जायचं आहे, हार्ड कॉपी घेऊन यायची आहे. हार्ड कॉपी घ्यावी लागणार, लक्षात घ्या, त्याचं प्रसिद्धी पत्रक ते देणार आहे, त्यांनी तसं सांगितलेलं आहे. ओके, मग आता तुम्हाला पीडीएफ स्वरूपामधले डाउनलोड कशी करायची, महाटेट डॉट इन ला तुम्ही गेलात, मुख्य पृष्ठावर तुम्ही आहात, इथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उमेदवाराचे लॉग इन करायचं आहे. उमेदवाराचं लॉग इन, लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर ही विंडो ओपन होते. इथे तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा, जे की तुमचा ऑलरेडी तुमच्याकडे आहे, बरोबर. ते I D password इथे टाकलं की समोर इथे कॅप्चा पण टाकायचं, बघा हा कॅप्चा इथे टाकायचा आहे. मग लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर ही विंडो ओपन होते. ही विंडो ओपन झाली की पहिले अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी, अर्ज डाउनलोड करा, आक्षेप नोंदवा आणि हा आहे अंतरिम निकाल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं की तुमच्या समोर ओपन होते तुमचा निकाल. आता मी दाखव खालचा दाखवलं नाहीये, एक ओपन केला मी पेपर टू चा एका विद्यार्थिनीचा आहे, ओपन केला, इथे बघा डाउनलोड the result, download केलं की डाउनलोड होऊन जातो रिझल्ट तुमचा. ओके, ही सॉफ्ट कॉपी आहे तुमची, ती हार्ड कॉपी नाही, सॉफ्ट कॉपी सेव्ह करून ठेवा तुमच्याकडे. आता आता ह्या सॉफ्ट कॉपीवरती तुम्हाला जे मार्क दिसतात ते नीट ऑब्झर्व करा, त्याच्यावरती माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. त्याच्यावर काय सांगितलंय, खाली सूचना काय दिलेल्या आहे, सगळ्या सूचना काय सांगतात ना त्याबद्दल माझा व्हिडिओ येणार, तो बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आता हा जर तुमचा डाउनलोड, आता इथे काही मुलांना इश्यू असणार आहे, म्हणजे प्रॉब्लेम आहे, त्यांनी काय करायचं, जसं की निकाल दिसतच नाही सर माझा, I D password नसेल तरी सुद्धा तुम्ही काय करा, मेल करा, मी सांगतो त्याला मेल करा. आणि निकाल दिसतच नाहीये, काय करायचं? निकाल राखून ठेवलाय तुमचा, काय करायचं? अशा वेळेस या उमेदवारांनी काय करायचं, त्यांनी प्रसिद्धी पत्रकात सांगितलेलं आहे पेपर वन पेपर टू साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक एकतीस जानेवारी म्हणजे काल संध्याकाळी चार वाजेपासून संकेतस्थळावरती पाहायला मिळेल उत्तर सूची. आणि तुमचा निकाल तुमच्या प्रोफाईलमध्ये आहे, तुमचा निकाल तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला मी आता प्रोसेस सांगितली कसा डाउनलोड करायचा. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास अथवा बघा पहिले काय असेल त्यांनी गुणांची पडताळणी तुम्हाला जर करायची असेल तर काय कराल, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं कमी मार्क्स पडले मला काय करू, काय करू, दुसरं कमी मार्क्स पडले काय करू, गुणांची पडताळणी कमी मार्क्स आहे, कमी मार्क्स आहे अथवा त्रुटी आक्षेप असल्यास किंवा तुम्हाला त्रुटी आक्षेप काहीतरी आहे बाबा, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, काहीतरी आक्षेप आहे, असं नाही असं पाहिजे होतं, माझे मार्क एवढे पाहिजे होते एवढे पाहिजे होते, जे काय तुम्हाला त्रुटी वाटते, जास्त झाले सर माझे मार्क कमी करायला पाहिजे असं जरी वाटत असेल तर काय करायचं तुम्हाला महाटेट डॉट इन या संकेतस्थळावरती दिनांक एक फेब्रुवारी पासून ते सहा फेब्रुवारीच्या दरम्यान उमेदवारांच्या लॉग इन मधून ऑनलाईन पद्धतीने नोंदविता येईल, अन्य मार्गाने अर्जांचा विचार केला जाणार नाही. सो मग आत्ताच तुम्हाला जर वाटत असेल तुमचा निकाल राखून ठेवलाय, तुमचा रिझल्ट दिसत नाहीये, तुमचे मार्क्स कमी जास्त होत आहे, तर तुम्हाला काय करायचं, इथे लगेच त्यांना तुमच्या प्रोफाईलमध्ये प्रोफाईल ओपन करायचं, लॉग इन करायचं. लॉग इनवर तुम्हाला मी आत्ताच सांगितलं बघा, असं अशी प्रोसेस तुम्हाला असणार आहे. लॉग इनवर तुम्ही गेलात की इथे तुम्हाला बघा आक्षेप नोंदवण्यासाठी इथे क्लिक करा किंवा इथे आक्षेप नोंदवा ऑप्शन आहे, दोघांपैकी एक तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे मग तुम्हाला टाकायचं, जसं की मला कमी मार्क्स पडले म्हणून मला इथे ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, मग तुम्ही लिहा की मी माझं नाव असं असं, मला अंतिम उत्तर सूचीनुसार सत्त्याण्णव मार्क पडत आहेत, पण परंतु माझ्या निकालामध्ये मला इतकेच मार्क दिसत आहे. मग त्याला सफिशियंट पुरावा प्रूफ काय जोडायचा आहे, जी अंतिम उत्तर सूची आहे, अंतिम उत्तर सूची त्याची प्रिंटआउट जोडून द्या, इथे डाउनलोड करून ती जोडून द्या, ती जोडा, किंवा तुमचा जो निकाल आहे तुम्ही जो डाउनलोड केलेला आता असेल तो पण इथे अपलोड करून द्या, तो निकाल अपलोड करून द्या, बरोबर. किंवा दोघंही पीडीएफ मध्ये टाका, तुमची अंतिम उत्तर सूची घ्या आणि तुमचा निकाल दोघंही डाउनलोड दोघंही पीडीएफ एकच बनवा आणि तिथे अपलोड करून द्या आणि पाठवून द्या. आणि याचा आन्सर तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुमचं क्वेश्चन नंबर फर्स्ट होता, ऑब्जेक्शन डिटेल्स इथे दिसेल तुम्हाला आणि ऑब्जेक्शन डिस्क्रिप्शन पण तुम्हाला इथे दिसेल आणि त्याचा निकाल त्यांनी काय ऍक्शन घेतली ते पण तुम्हाला काही चोवीस तासांनी अठ्ठेचाळीस तासांनी इथे दिसणार आहे. सो ज्यांना ज्यांना वाटतंय की मला मार्क कमी पडलेले आहेत, माझे मार्क वाढायला पाहिजे, त्या त्या विद्यार्थ्यांनी इथे जाऊन हे आक्षेप नोंदवू शकतात. आता आक्षेप नोंदवताना लक्षात घ्या, त्यांनी आन्सर की देताना काही प्रश्न स्टार हॅश केलेले आहे, हॅश केलेली क्वेश्चन जे आहेत ना त्याची आन्सर म्हणजे ते पकडले जात नाहीये. बघा ते क्वेश्चनच कॅन्सल केले, पकडले नाही, क्वेश्चन काय झाले ते कॅन्सल झालेले आहे, लक्षात घ्या. नाही तर तुम्ही काय कराल, हे गृहीत धरणार नाही आणि टाकाल काहीतरी ऑब्जेक्शन येते. सो ऑब्जेक्शन टाकून काही फरक नाही पडणार, म्हणजे तुमच्यावर कारवाई होणार नाहीये. पण तुम्ही लक्षात घ्या की हे प्रश्न जे असतील ना हे काय झाले, कॅन्सल करण्यात आलेले आहे. याचे मार्क जसं की वन फिफ्टी क्वेश्चन होते फॉर एक्झाम्पल, तर तुम्हाला काय केलंय, एक क्वेश्चन जर कॅन्सल झाला असेल तर तुम्हाला तुमचे एकशे एकोणपन्नासच प्रश्न पकडलेले आहे आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला मार्क दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ दुपारपर्यंत येऊन जाईल, तो बघा आणि मग तुम्हाला काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका, कारण वेळ तुमच्याकडे आहे एक फेब्रुवारीपासून म्हणजे आजपासून सहा दिवस आहे, सहा दिवसात तुम्हाला आक्षेप नोंदवायचा आहे. ओके, आता पुढे परत प्रश्न आहे की अंतिम उत्तर तालिकेनुसार परत तेच आहे, मार्क्स कमी वाटताय मला, मार्क्स कमी वाटताय. आता मी तुम्हाला सांगितलं आक्षेप कसा घ्या, त्यात अजून त्यांनी काय सांगितलं बघा, निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन सहा दोन म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या मेलवर पाठवावे. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला जे पहिले सांगितलंय, ही जी प्रोसेस तुम्हाला मी सांगितली ही प्रोसेस कशासाठी आहे, तुम्हाला जर कमी मार्क पडलेत, कमी मार्क्स पडलेत तर ही प्रोसेस लॉग इन करून ऑब्जेक्शन घ्या. तुम्हाला वाटतंय की माझे मार्क वाढायला पाहिजेत, इथे ऑब्जेक्शन घ्या. आणि ज्यांना ज्यांना वाटतंय की काय की माझे माझा रिझल्ट राखून ठेवलाय, माझा रिझल्ट दिसतच नाहीये, असं कसं काय, मी तर पेपर दिलाय, पेपर दिलाय, मग माझा रिझल्ट दिसायला पाहिजे होता, का दिसत नाहीये, किंवा लॉग इनला प्रॉब्लेम होतोय, जे काय तुम्हाला माझा आयडी पण पासवर्ड बरोबर तरी लॉग इन होत नाही, माझा रिझल्ट दिसत नाहीये, माझा प्रोफाईल ओपन झाला पण रिझल्ट दिसत नाही मला, जो काय तुमची शंका असेल म्हणजे तुमचा रिझल्ट डाउनलोडच होत नाहीये किंवा दिसतच नाही, मला डाउनलोड करायला ऑप्शनच येत नाहीये, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, ह्या मेल आयडी वरती MahaTET MahaTET twenty four dot M S C E M S C E मी इथे लिहितो महा, होल्ड करतो मी, थांबा, महा मेल आयडी लिहितो मी, महा, सगळे स्मॉल आहे बरं का, सगळे स्मॉल आहे, तुमच्याकडे तुम्ही गडबड कराल नाही तर Maha T E T twenty four dot M S C E at Gmail dot com याच्यावरती काय करा तुम्ही मेल करा. कधीपर्यंत सांगितलंय, सहा तारखेपर्यंत, सहा फेब्रुवारी नंतर तुमच्या मेलचा विचार केला जाणार नाही. आता इथे मेल करताना ज्यांना इश्यू, काय इश्यू आहे, दोन इश्यू. एक पहिला इश्यू आहे की तुमचा रिझल्ट दिसत नाही, रिझल्ट दिसत नाही, बरोबर, दिसत नाही. हा, दुसरं काय, रिझल्ट बद्दल तुमचे काही त्रुटी आहे. त्रुटी म्हणजे काय, ओपनच होत नाहीये, I D password तर आहे, एक्झाम तर दिली आहे, माझं ओपन होत नाही प्रोफाईल वगैरे वगैरे. तुमचा जर इश्यू असेल तर काय करा, ह्या मेलवरती मेल करा. मेल करताना तुम्हाला डिटेल्स टाकायचे, काय काय डिटेल्स, तुमचं नाव असेल, तुमचा रोल नंबर असेल, बरोबर आहे, तुमचं हॉल तिकीट असेल, तुमचं अर्ज अर्ज केला असेल ना त्याची प्रिंटआउट असेल, हे सगळे डिटेल्स तुम्हाला टाकायचं. तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचा ईमेल I D असेल, हे सगळे डिटेल्स टाकायचं आहे त्यांना आणि सांगायचं आहे की मी पेपर दिलेला आहे पण माझं असं असं होत आहे, मला रिझल्ट दिसत नाही आहे, माझं रिझल्ट ओपन होत नाही आहे, माझा I D password open होत नाही, जे काही तुमचे इश्यू असतील ते तुम्हाला मेल करायचे.
सो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे इश्यू असेल त्यांनी ह्या मेलवरती मेल करा आणि ज्यांना मार्क्स कमी वाटत आहे त्यांनी काय करा, त्यांच्या प्रोफाईलवर जाऊन ऑब्जेक्शन घ्या. बाकी ज्यांना मार्क्स पडलेले आहेत चांगले, म्हणजे ही डाउनलोड केल्यानंतर किती मार्क्स पडलेले आहे एकदा कमेंटमध्ये मला टाका, तुम्हाला किती मार्क पडले, त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की टेटची तयारी करताना तुमचा विचार कुठे केला जाणार आहे. किंवा तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी एक व्हिडिओ घेणार आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही डिटेल सांगणार आहे कसं टेटची तयारी करताना, आता टेटची तयारी करताना तुम्ही कशात कॉम्पिटिशन कोणाबरोबर, तुमची शिक्षक डायरेक्ट शिक्षक भरतीमध्येच ओपनमध्ये असणार की तुमच्या कॅटेगरीमध्ये असणार की समांतर आरक्षणमध्ये असणार आहे, याच्यावरती माझा व्हिडिओ होणार आहे. तो बघण्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता मी डिटेल तुम्हाला सांगितलेला आहे, प्रॉपर डिटेल सांगितलेला आहे. अजूनही तुम्हाला काही शंका असेल तर खाली कमेंटमध्ये प्रश्न टाका आणि असे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक पण करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी जाताना तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं टेटची तयारी करण्यासाठी तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणाची ही बॅच आपण अनाऊन्स केलेली आहे. सो लगेच ज्यांना ज्यांना वाटतंय की मार्गदर्शन मला पाहिजे आहे, आवश्यकता आहे, तर यातनं फरक पडणार, कारण ही टेट म्हणजे तुमची आता अंतिम कॉम्पिटिशन असणार आहे. जास्त मार्क पडले तर तुम्हाला चॉईस, तुम्हाला हवी ती संस्था मिळणार आहे. त्यासाठी ही टीम पूर्ण गेली काही वर्षापासून काम करते. मागचे रिझल्ट तुम्ही बघितले असेल, एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. सो लगेच बॅच जॉईन करा. त्या संदर्भात तुम्ही काय करा, आमची टीम आहे, या टीमला तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.